हाय मित्रांनो, नमस्कार मंडळी, तुमचं कसं काय चालू आहे? आता बागेत बसलो आहे निवांत. अ, द्राक्षाच्या बागेत आहे, बसलो आहे निवांत. अ, पाणी सोडलेलं होतं बागेला, पाणी चालू होतं, आता बंद केलं आहे पाणी. ठिबकणे चालू होतं बागेला, पाणी बंद केलेलं आहे आत्ता. आणि तुमचं कसं काय चाललंय मंडळी? अ, आपलं बागत आहे, आपल्या बसलेलो आहे निवांत, काम नाही आज, निवांत आहे. तुमचं कसं काय चालू आहे मित्रांनो? आता कसं आहे आपलं व्हिडिओ मी एक बनवणार आहे, व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ एक बनवणार आहे आत्ता एक गाणं, अ, ते एक शॉर्ट व्हिडिओ गाणं बनवणार आहे. सर्वांनी बघा गाणं आणि गाण्याला लाईक करा, सर्वांनी कमेंट करा. आवडल्यास आपल्याला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर कमेंट करा, व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यावर आपला लाईक करा. आपले <clears throat> views आहेत, व्ह्यूज नऊ लाख व्ह्यूज झाले आहेत आपले. टोटल नऊ व्ह्यूज, नऊ लाख व्ह्यूज झाले आहेत. आणि आपण असाच रोजच्या रोज प्रयत्न करत राहणार, व्हिडिओ टाकत राहणार रोजच्या रोज. आणि तुमचा पण स सपोर्ट राहू द्या अशीच माझी इच्छा आहे. धन्यवाद मित्रांनो.